पाचगणी टेन्ट हाऊस अँड हॉलिवूड पॅलेस पर्यटकांसाठी ठरतंय मनशांती केंद्र. सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळ असलेल्या पाचगणी येथील डॉक्टर विजय दिघे यांच्या पाचगणी टेंट हाऊस अँड हॉलिवूड पॅलेस पर्यटकांसाठी ठरतंय मनशांती केंद्र. डॉक्टर विजय दिघे यांनी टेंट हाऊसपासून सुरू केलेलं पाचगणी टेंट हाऊस आता हॉलिवूड पॅलेस म्हणून ओळखलं जात असून वृक्ष लागवडीच्या माध्यमातून निसर्ग सौंदर्य फुलवल्यानं पाचगणी टेंट हाऊस अँड हॉलिवूड पॅलेस हे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांच्या मनशांतीचं केंद्र म्हणून ओळखलं जात आहे. डॉक्टर विजय दिघे यांनी या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांसाठी super deluxe room, suite with bathtub, karaoke, swimming pool, barbecue, private swimming pool, bonfire यांसारख्या सुविधा उपलब्ध केल्या असून या ठिकाणी आलेल्या पर्यटकांसाठी मॉर्निंग वॉकसाठी आयुर्वेदिक गार्डनची देखील उभारणी केली असून या गार्डनमुळं इथलं निसर्ग सौंदर्य मनाला शांती देणारं व डोळ्याचे पारणे फेडणार आहे. याच संदर्भात पत्रकार अजित जगताप यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
नमस्ते, मी पत्रकार अजित जगताप. आज पर्यटन स्थळ असणाऱ्या थंड हवेचे ठिकाण पाचगणी शेजारील खिंगार या ठिकाणी मी उभा आहे. हे पाचगणी टेंट हाऊस व हॉलिडे रिसॉर्ट आहे. वास्तविक जर या ठिकाणी पाहिलं तर एका मराठी उद्योजकांनी उभं केलेले हे टेंट म्हणजे खऱ्या अर्थानं भगवा पताका फडकवल्याचा जसा आनंद वाटतो, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातून जी संकल्पना निर्माण केली, मावळ्यांनी ताटमानाने जगावं अशा पद्धतीने आमचे परममित्र आणि माहिती अधिकाराचे कार्यकर्ते की ज्यांनी लोकनेते अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी न्यासाच्या सोबत काम केलेलं आहे. आज त्यांच्या नावातच विजय असल्यामुळे ते ज्या क्षेत्रात जातील तिथं ते विजय संपादन करतील. एक मला सांगावंसं वाटतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण पंचायत समिती सदस्य व्हावं, जिल्हा परिषद सदस्य व्हावं, पुढे आमदार, खासदार, मंत्री असं स्वप्न असतं. पण मराठी माणसाने उद्योजक बनण्याचं जे स्वप्न आहे ते आमच्या डॉक्टर विजय दिघे साहेबांनी पूर्ण केले. आज त्यांचे बंधू किंवा त्यांच्या घरातील सर्व मंडळींनी या ठिकाणी औषधी वनस्पती, फळबाग लागवड, आता कृष्णा फळ आहे, म्हणजे हे कृष्णा फळ अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर ती या ठिकाणी प्राणी आहेत. त्याच्यानंतर ही जी फळबाग लागवड केलेली आहे किंवा ही जी फुलं आहेत निसर्ग सौंदर्याने, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर खरंच घाम गाळायचा असेल तर या ठिकाणी छोटीशी टेकडी आहे. म्हणजे मला एक माजी आमदार शहाजी बापू पाटलांचं एक वाक्य आठवते, काय डोंगर काय झाडी, काय पाणी, म्हणजे सर्वच एकाच ठिकाणी आहे. आणि त्या अर्थानं हा सर्व संगम आहे. आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर बाहेरच्या प्रांतातील पर्यटक या ठिकाणी अगदी आवर्जून बुकिंग करून इथं राहतात आणि त्यांचा जो मनमुराद आनंद आहे, मी पाहिला आता आपले इथे पर्यटक आलेले आहे, रात्री 1:30 वाजेपर्यंत त्यांनी मनमुराद आनंद घेतला. आणि गुलाबी थंडी, आपल्या या ठिकाणी गुलाबी थंडी आहे आणि एवढा मनमुराद आनंद घेतला की त्यांना खूप समाधान वाटलं. आणि माउथ पब्लिसिटी म्हणतात तशा पद्धतीने माउथ पब्लिसिटी या ठिकाणी झाल्यामुळे आज हे जे पाचगणी टेंट हाऊस आहे हे खऱ्या अर्थानं पर्यटन वाढीसाठी जसा राज्य शासन प्रयत्न करते तशाच पद्धतीने उद्योजकांनीही प्रयत्न केलेला आहे, याचा मला मनस्वी अभिमान वाटतो. शेवटी जावळीचा सुपुत्र, जसा म्हणायचे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्याबद्दल एक वाक्य होतं, हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावून आला, तशा पद्धतीने पर्यटन वाढीसाठी हा आमचा जावलीचा सुपुत्र काबाड कष्ट करून आज खूप मोठा झाला असला तरी मोठेपणाची उंची खूप मोठी असती. स्काय is limit असं त्यांच्याबद्दल एका वाक्यात मी सांगेन आणि त्यांना मनापासून हार्दिक.
सर, तुमचं नाव?
नमस्कार, मी तेजस धुमाळ, राहणार संगमनेर. मी संगमनेर मुंबईला जॉबसाठी असतो. तर माझे एक कलिग आहेत, एक रवींद्र गाडवे म्हणून, ते सरांचे मित्र आहेत, तर त्यांनी मला रेफर केलेला होता हा रिसॉर्ट. तर आम्ही काल इथे आलो, तर खूप चांगली सर्व्हिस दिली रिसॉर्टनी, खूप चांगल्या ॲम्युनिटीज आहेत. सगळ्यांनी एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या व्यक्तींनी, सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एकदा व्हिजिट करावी. खूप चांगले इथले जे वर्कर असतील त्यांनी पण खूप चांगली हेल्प केली, त्यांच्यासाठी पण thank you.
Okay sir, okay okay. मित्रांनो, पाचगणी महाबळेश्वरला जर आपण कुठल्याही एखाद्या पर्यटन स्थळी गेला तर आपल्याला काय दिसतं, तर मोठमोठे उद्योजक, मोठमोठे धनदांडगे यांचे रिसॉर्ट हॉटेल असतात. मराठीत एक हे आहे, बाजार फुलाचा भरला पण माझं तुळस कुठे दिसेना. पण या ठिकाणी मला तुळस बघण्यास मिळाली. एक मराठी उद्योजक, मराठी माणूस उद्योजक म्हणून उभा राहिलेला आहे. त्यांचा संपूर्ण स्टाफ, चिडायचं नाही हे जे ब्रीदवाक्य आहे त्यांचं, काही झालं तरी चिडायचं नाही, हेच त्यांच्या यशाचं गमक आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, या ठिकाणी जी हिरवळ बघितली तर आपल्या मेंदूमध्ये जे साठलेला जो द्वेष, मत्सर, राग हा या हिरवळ बघून अत्यंत नष्टच होतो. खऱ्या अर्थानं हे द्वेष, मत्सर, रागचं जसं तणनाशक असतं तसं राग, द्वेष, मत्सरचं नाशक म्हणून हे जी वनराई फुलवलेली आहे आणि डॉक्टर विजय दिघे आणि त्यांच्या कुटुंबियांनी. खरं म्हणजे या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे, पण मला वाटतं की प्रत्येक ह्या रोपामध्ये त्यांच्या घामाचा एकतरी थेंब असेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा. सध्या सिमेंटच्या जंगलातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, आता आपल्याकडे पैसा भरपूर आहे, साधन संपत्ती सर्व आहे, पण मनशांती जिथं हवी असेल का नाही, तर इथं खरोखरच मनशांती या ठिकाणी आपल्याला पाचगणी टेंट हाऊस आणि हॉलिडे रिसॉर्टमध्ये बघायला मिळाले आहे. मी पर्यटकांना विनंती करतो की खरोखरच आपल्याला फक्त निसर्ग सौंदर्य बघत असताना आपल्याला ज्या ठिकाणी आपण उतरलेलो आहे, राहिलेलो आहे, तिथं बी मनशांतीचं केंद्र आहे. मला वाटतंय की या ठिकाणी अर्धा दिवस पर्यटक इथं का थांबतात, तर त्यांना मनशांती मिळते आणि त्याचबरोबर निसर्गाची जोड आहे. ही बघितलं किती साधन सामुग्री इथं या निसर्गानं आणि सर्व एका याच्यामध्ये, म्हणजे आपण बघितलं ना, ट्रॅकिंगसाठी आहे, पोहण्यासाठी आहे. अगदी गुलाबी थंडी घ्यायची आणि थोडं ऊन पडल्यानंतर पाणी गरम, म्हणजे अक्षरशः नैसर्गिकरित्या. आणि हे जी फुलं आहेत, प्रत्येक फुलं, त्या ठिकाणी येणारी लहान लहान पक्षी अगदी खूप हे नैसर्गिकरित्या बघा, हे काळवीट आहे किती, म्हणजे असं वाटलं की हे ओरिजिनल काळवीट आहे का काय. त्याच्यानंतर ससा आहे, बदक आहे. म्हणजे लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत ज्या काय आवश्यक गोष्टी आहेत त्या या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहे. पुन्हा एकदा डॉक्टर विजय दिघे यांना धन्यवाद देऊन मी पर्यटकांना आवाहन करतो की आपण पर्यटनाचा आनंद घेताना पाचगणीपासून 10 किलोमीटर म्हणजे खूपच झाले, रस्त्याची चांगली सुविधा आहे. खिंगरला हे जे पाचगणी टेंट हाऊस आणि रिसॉर्ट आहे, हे आपल्याला निश्चितच आनंद देतील याची आता आम्ही खात्री घेतली. बोले तैसे चाले त्याचे वंदावे पावले. आम्ही अनुभव घेतलेला आहे. आम्ही गेले 4 दिवस या ठिकाणी मुक्कामी आहे आणि खूप आनंद वाटला. परंतु आता शेवटी काही जबाबदारी असते, ती व्यावसायिक जबाबदारीमुळे आम्ही. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नमस्ते.
आप कहाँ से हो?
हम लोग पुणे से हैं.
मैं भोपाल से हूँ.
भोपाल से हूँ, मध्य प्रदेश जी.
आपका नाम?
हाँ जी.
आपको महाराष्ट्र में कैसा लगा ये?
बहुत अच्छा लगा, मतलब सोफा मैं अभी यहाँ पे जब आई, बहुत कंफर्टेबल है, बहुत अच्छा है, सारे arrangement बहुत अच्छे हैं, everything is बहुत टेस्टी, बहुत टेस्टी.
क्लीनलीनेस है, हाइजीन है, खाना भी आपका बहुत टेस्टी है. मतलब बहुत ऑर्गेनिक और बहुत अच्छा लगा हमको. एंड जिस हिसाब से आपने मेंटेन करके रखा है एंड शाम को स्पेसिफिकली जो म्यूजिक वगैरह आप चलाते हो, it's really very amazing. बहुत अच्छा लगा हमें आके.
अभी जो पाचगणी टेंट हाउस है, डॉक्टर विजय दिघे हमारा फ्रेंड है, 20 साल से वो चल रहा है. उसके बारे में आपकी तो ये साहब भी है, कैसा लगा सर्विस, कैसा लगा?
सर्विस आपकी बहुत अच्छी है.
बहुत अच्छी, बहुत अच्छी.
जेन्युइनली बहुत मज़ा आया और जिस जहाँ पे ये व्यू वगैरह जो है आपके रिजॉर्ट के सामने का, बहुत अमेजिंग है. मतलब people should visit this place, it's really very beautiful.
और क्या सुझाव आपका?
सुझाव तो ऐसा कुछ नहीं है, मतलब हमें तो ओवरऑल बहुत अच्छा लगा.
सब कुछ ही बहुत अच्छा है.
हाँ.
ओके, thank ma'am.
क्या बोल रहे हैं?
View, view.
हाँ, व्यू बहुत.